नमस्कार. आयुष्यात एक हेल्दी, लव्हिंग, रोमॅन्टिक रिलेशनशिप आकर्षित करणं हे जर तुमचं ध्येय असेल तर त्याकरता आपण एका Powerful Meditationला सुरुवात करतो आहोत. यासाठी एका शांत जागी बसा, डोळे बंद करा आणि आता थेट तुम्ही स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधणार आहात. एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता पुढील वाक्य तुम्हाला माझ्याबरोबर म्हणायचे आहेत. मी माझ्या भावना, विचार, बिलीफ्स आणि ॲक्शन्स याची संपूर्णतः जबाबदारी स्वीकारते आहे. मला माहिती आहे माझ्या आयुष्याची शिल्पकार मी आहे. माझ्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट घटना घडल्या त्या घटना मी आकर्षित केल्या माझ्या वाईब्समुळे आणि त्यासाठी मी माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वीकारते. माझ्या ज्या ज्या ॲक्शन्स, ज्या ज्या विचार पद्धतीमुळे माझ्या आयुष्यामध्ये मी दुःख आकर्षित केलं असेल तर त्या सगळ्याची जबाबदारी मी स्वीकारते. मला माहीत आहे माझे भावना, विचार, बिलीफ्स आणि ॲक्शन्स यांनी माझी वाईब बनते आणि ही वाईब मला आता हाय व्हायब्रेशनची करायची आहे. मला माहीत आहे की या हाय व्हायब्रेशनच्या वाईबमुळे मी माझ्या आयुष्यामध्ये एक सुंदर, हेल्दी, रोमॅन्टिक, लव्हिंग रिलेशनशिप आकर्षित करू शकते. मी माझ्या आयुष्याची शिल्पकार आहे आणि त्यामुळेच मी माझ्या आयुष्याची सूत्र माझ्या हातामध्ये घेते आहे. I choose to take responsibility for my life. आता तुम्ही स्वतःला सांगता आहात, जर अज्ञानामुळे नकळतपणे मी जर माझ्या आयुष्यात आलेल्या कोणत्याही पुरुषाला दुखावलं असेल, माझ्या बोलण्याने हर्ट केलं असेल, माझ्या ॲक्शन्सनी हर्ट केलं असेल तर I am sorry, please मला माफ करा. जर माझ्या बिलीफ सिस्टीममुळे मी कुठल्याही पुरुषाला दुखावला जाईल असं बोललं असेल तर I am sorry, please मला माफ करा. I am so sorry for not believing in love. I am so sorry for not receiving love. I am so sorry for thinking that true love doesn't exist. I am so sorry for thinking that best love relationship doesn't exist. I am so sorry for believing that marriages don't work. I am so sorry. Please मला माफ करा. I choose to believe in love and I choose to receive love.
I believe that healthy masculine men are there in this world. I am thankful to every man in this world. मला माहीत आहे construction workers, plumbers, electricians, army soldiers त्यांचं काम करतात आणि त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मला फार मदत होते आहे. I feel safe because army men are working. माझ्यासाठी माझं आयुष्य सुकर होतं कारण electricians, plumbers, constructions worker, building बांधणारे लोक काम करत आहेत आणि त्यामुळे मला खूप कॉन्ट्रीब्युशन होत आहे माझ्या आयुष्यामध्ये. I am eternally thankful to every man on this earth. जर कुठल्याही पद्धतीने मी कुठल्याही माणसाला, पुरुषाला दुखावलं असेल तर मी त्यांची माफी मागते. I am so sorry. आता तुम्हाला तुमच्या लाईफ पार्टनरचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. तो तुम्हाला पुसटसा, अंधुकसा दिसला तरी चालेल. इमॅजिन करा तो तुमच्याकडे चालत येतो आहे, तुमच्याकडे हसत पाहतो आहे आणि तुम्ही त्याला सांगता आहात, I love you, I love you darling. Wholeheartedly तुम्ही त्याला सांगता आहात, I love you. आता तुम्हाला तुमचे दोन्ही हात असे पसरायचे आहेत आणि तुम्हाला सांगायचं आहे, darling, I am ready to receive love, please come to me. Just imagine that your heart is filled with love and gratefulness. You feel grateful and happy. You feel blessed, grateful, thankful and happy. You feel amazing. Just feel the power of your emotion in your body. You feel amazing. You feel grateful. ब्रह्मांड तुम्हाला सांगता आहे, you deserve love. I am giving you love. Please accept it. आणि तुम्ही दोन्ही हात पसरून ते प्रेम स्वीकारता आहात. You choose to open your arms and receive love. Your heart is filled with love. You have become that love magnet. आणि लवकरच you soon start radiating love in all 8 directions. Your every word, every thought is filled with love. तुमच्या बोलण्याचा टोन हा प्रेमाचा बनलेला आहे. तुमचं एक एक वाक्य दुसऱ्याकरता प्रेमाचं बनलेलं आहे. तुमची एक एक ॲक्शन प्रेमाची बनलेली आहे. You are inspired by love. You have become love, my darling. You feel happy and grateful for this opportunity to live this life. You feel grateful. You feel grateful. तुम्ही स्वतःला सांगता आहात, I am happy and grateful. I am happy and grateful. I am happy and grateful. एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा.
अपेक्षित परिणाम मिळवण्यासाठी हे मेडिटेशन तुम्हाला दर दिवशी कमीत कमी 3 वेळा ऐकायचं आहे. I am sure your love is ready आणि ते तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर आकर्षित होतं आहे. Thank you so much.